City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कवठे महांकाळ तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वय समिती व गणेश मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिक यांची मोफत आरोग्य तपासणी घेण्यात आली. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नागरिक समन्वय समिती जिल्हाध्यक्ष यशवंतराव चव्हाण, तालुका अध्यक्ष Narayan Patil, Shivaji Bapu Kumbhar, Vilasrao Patil, doctor Bhosekar sir, doctor Harshada Kadam madam, doctor Abhijit Londhe, सर्व नर्सिंग स्टाफ, कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिराच्या ठिकाणी हेल्थी नाश्ता, मोफत औषधे वाटप करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी हरीश छबुताई दिलीप वाघमारे. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव सहा शून्य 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 सत्तर चौऱ्याण्णव.
किंवा शासकीय हे सुद्धा एक घरगुती झालं पाहिजे आणि सगळ्यांच्या बद्दल प्रेम निर्माण झालं पाहिजे, एकमेकाशी संबंध आणि जिव्हाळा निर्माण झाला पाहिजे, हा एक उद्देश त्याच्या पाठीमागे होता. तर पाठीमागे एक या ठिकाणी शिबिर झालं, त्यावेळी चांगला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी तिथं नियोजन चांगलं झालं. हे दुसरं शिबिर या ठिकाणी घेतलं की ज्येष्ठ नागरिक संघटना कवठे महांकाळ प्रत्येक गावात संघटना आहे, काही एक दोन तीन गावं राहिले तिथे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर या सगळ्यावर समन्वय होण्यासाठी कवठे महांकाळ तालुका ज्येष्ठ नागरिक संघ म्हणून समन्वय म्हणून एक संघ स्थापन केला आहे. त्या सगळ्यांना जागृत करायची, त्यांची वर्गणी गोळा करायची, वेगवेगळ्या ठिकाणी शिबिर घ्यायची, मार्गदर्शन करायचे ज्येष्ठ नागरिकांना, हा उद्देश आहे. ज्येष्ठ नागरिकाकडे सगळ्यांचंच दुर्लक्ष होत आहे. काही ज्येष्ठ नागरिक जरा बौद्धिकदृष्ट्या हे असले की मुलं त्यांना बघत नाहीत, उपचार होत नाही आणि कुठं जायचं हे काही कळत नाही, वय झाल्यामुळं घरातनं हलता येत नाही. तर ज्या असे जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी सहकार्य करण्यासाठी प्रामुख्यानं जे ज्येष्ठ नागरिक आता देश ज्येष्ठ नागरिकांनी चालवला आहे, लक्षात ठेवायचं, सगळे ज्येष्ठ आहेत, ते सत्तरच्या पुढचे आहेत, म्हणजे ज्येष्ठ नागरिकाला कमी लेखायचे या ठिकाणी काही काम नाही. परंतु काही अडचणीमुळं, काही आर्थिक परिस्थितीमुळं काही ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी थोडेसे त्यांची आर्थिक स्थिती बिघडल्यामुळे त्यांना आरोग्य इतर सुविधा काही मिळत नाही, त्यांना त्या सुविधा मिळाव्यात हा उद्देश या ठिकाणी या शिबिराचा आहे. तर दोन दोन महिन्याने या ठिकाणी कुठंतरी ते शिबिर घेतलं जातं आणि त्यामध्ये त्या ठिकाणी सहभागी व्हावं. ज्येष्ठ नागरिक काही आपल्याकडे येतच नाही, जे काय लोक या ठिकाणी राहतात, वेगवेगळ्या भागातनं त्या ठिकाणी त्यांना आणणं शक्य नाही, घरातील लोक सहकार्य करत नाहीत, तर वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी आम्ही शिबिर पुढच्या वेळी घ्यायचं ठरलंय दोन दोन महिन्यांना. तर त्यावेळी त्या ठिकाणी गावोगावी जाऊन त्या ठिकाणी त्या ज्येष्ठ नागरिकांना जागृत करायचा आमचा हा प्रयत्न आहे की सामाजिक एक काम या ठिकाणी करायचं म्हणून या ठिकाणी करायचं आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक जे सभासद झाले नसते त्यांनी सभासद व्हावे. आमच्या समन्वय समितीचे अध्यक्ष नारायण मोहिते पाटील त्यांच्याकडे या ठिकाणी त्यांनी संपर्क साधावा, त्यांना कार्ड मिळा दिलं जाईल, त्याचा अर्ज आहे शासकीय शासकीय ज्येष्ठ नागरिक तो होईल. काहींनी खाजगी ज्येष्ठ नागरिक संघटना आहेत त्यांचा काही उपयोग होणार नाही, त्यांना आम्ही आमच्या सामावून या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतोय आहे. तर ज्येष्ठ नागरिकांनी या सुविधेचा फायदा या ठिकाणी उचलावा. आणि या ठिकाणी आज उद्घाटनासाठी मामलेदार मॅडमना या ठिकाणी बोलवलं होतं, परंतु त्यांना वेळ असत नाही आणि त्यामुळे त्या काही येऊ शकल्या नाहीत. त्याबद्दल मी त्या त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपले प्रमुख डॉक्टर ते भोसेकर हे सुद्धा बाहेर काही कामानिमित्त गेले, त्यामुळे ते इथे येऊ शकले नाहीत. आमचे तालुका जिल्हा ज्येष्ठ अध्यक्ष चव्हाण साहेब ही जतला कार्यक्रम असल्यामुळे येऊ शकले नाहीत, त्यामुळे कार्यक्रम थोडासा विस्कळीत झाल्यासारखा मला वाटला, परंतु तरी सुद्धा सर्वांनी या ठिकाणी इथल्या कर्मचाऱ्यांनी मॅडमनी या ठिकाणी सहकार्य केलं, त्याबद्दल या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि अशाच प्रकारे पुढे आम्हाला सहकार्य करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द या ठिकाणी थांबतो.
चहा नाश्ता ठेवलेला आहे, चहा नाश्ता.
हा चहा नाश्ता त्या ठिकाणी.